हॅलो, नमस्ते सर, अक्षय बोलतोय मी, अक्षय जिते, पुणे Baramati.
नमस्कार, सत्यजित बोलतोय. कोण बोलतोय? कुठून बोलताय? अच्छा, नमस्कार अक्षय. तुम्ही तर एकदम महत्वाच्या मतदारसंघातून बोलताय.
तर आत्ता सध्या
तुम्ही तर देशाचं लक्ष लागलेल्या मतदारसंघातून बोलताय.
सध्याची हो आत्ता सध्याची राजकारणाची हे चाललेली आहे परिस्थिती, तर ते पाहता कोणाला मतदान करावं आणि का करावं, किंवा मतदान का करावं त्याच्या परिस्थितीला पाहता, की असं कोणा ट्रस्ट नाही राहिलेला की आपण मतदान करतोय एकाला तर दुसऱ्यासोबत जातोय, तिसऱ्यासोबत सत्ता स्थापन करतोय. म्हणजे तरुण पोरांचा मतदानावर विश्वास उठत चाललाय.
काय करता तुम्ही अक्षय?
मी व्यवसाय आहे, वडिलांचं हॉटेल, त्यांना मदत करतो.
पहिल्यांदाच करतोय मतदान की दुसऱ्यांदा करतोय?
दुसऱ्यांदा करतोय.
नाही, साहजिक आहे. तुझ्या माझ्यासारख्या सगळ्याच युवकांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की आपण नेमकं हे मतदान का करावं. अनेक लोक येतात, मतदान करा सांगतात, मतदान हे राष्ट्रीय कार्य आहे सांगतात, परंतु शेवटी आपण ज्यांना मतदान करतो एका विश्वासाने मतदान करतो आणि त्या विश्वासाला जेव्हा तडा जातो त्यावेळेस मनात फार शंका होतात. म्हणजे किंबहुना हे ज्याला इंग्लिशमध्ये हार्ट ब्रेकिंग म्हणतो आपण तसं असतं, म्हणजे हृदय किंवा मन दुखवणारं हा सगळा प्रकार आहे. आणि म्हणून साहजिक आहे तुमच्या सारख्यांच्या मनात प्रश्न येणं की हे का करायचं आपण. परंतु हे जरी वस्तुस्थिती असली तरी मला तुम्हाला एक सांगायचं आहे की शेवटी एखादा व्यक्ती किंवा चार दोन व्यक्ती चुकीचं वागतात म्हणून आपण त्या प्रक्रियेपासून लांब जाणं, मला असं वाटतं की जे चुकीचं वागणारे लोक आहेत त्यांना अजून प्रोत्साहन याच्यातून मिळू शकतं. किंबहुना आपण जर ह्याच्यामध्ये जास्त ताकदीने भाग घेतला आणि आता सात तारखेला तुमच्याकडे मतदान आहे, तुम्ही आणि तुमच्या मित्र परिवाराला सगळ्यांना जर तुम्ही प्रोत्साहित केलं आणि जर तुम्ही योग्य उमेदवाराला जर मतदान केलं तर मला असं वाटतं की ती त्या प्रक्रियेचा फायदा मोठ्या प्रमाणावर हे राजकारण सुधारण्यासाठी होऊ शकतो असं माझं प्रामाणिक मत आहे.
बरोबर.
आणि म्हणून स्वतःपुरता विचार न करता आपण या देशाचं राजकारण सुधरवण्यासाठी चांगले लोक राजकारणात आले पाहिजे, जे राजकारणात चांगले लोक आहेत त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, त्यांना पुढं जाण्याची संधी मिळाली पाहिजे, त्याच्या त्यांच्या पाठीशी उभं राहणं मला असं वाटतं एक जबाबदार नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्यामुळे हा मनात विचार आणू नका की मी का मतदान करावं, माझा विश्वासघात झालाय किंवा जे काय तुमच्या मनात प्रश्न असतील तसं न करता मला असं वाटतं की तुम्ही मतदान करा आणि उलट आपण जास्त ताकदीने यावेळेस मतदान केलं पाहिजे असं मला वाटतं.
हो हो बरोबर, करेल मी. बाकीच्यांना पण मत सांगेल.
नक्कीच सगळ्यांना सांग अक्षय, कारण शेवटी हे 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 असं काम आहे की याच्यातून आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचंय आणि आपल्याला जास्तीत जास्त फायदा आपल्या देशाचा कसा होईल हेच बघायचंय.
हो नक्की. हो नाही, सगळ्यांना सांगेल.
स्वातंत्र्य लढ्यात तर आपल्याला भाग घ्यायची संधी मिळाली नाही काय, कारण आपण तेव्हा जन्म आपला झाला नव्हता एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी. परंतु मला असं वाटतं की ही हे देखील आता स्वातंत्र्याची दुसरी लढाईच आहे आणि म्हणून या लढाईत देखील आपण जो मतदानाचा अधिकार आपल्याला मिळालाय त्याचा वापर करून लढाईत भाग घेणं मला असं वाटतं की सगळ्यात सोपं काम आहे असं मला वाटतं.
हो बरोबर, एकजुटीने.
धन्यवाद अक्षय.
धन्यवाद sir.
Thank you Akshay.